नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अतिशय झटपट अशी तयार होणारी टिफिन रेसिपी आज आपण येथे पाहणार आहोत. चवीला म्हणाल तर ही एकच नंबर लागते आणि कोणतंही वाटण न करता सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट अशी तयार होते. मुगाच्या डाळीचा Dal Kanda recipe येथे आज आपण अगदी झटपट अशी बनवणार आहोत. ही रेसिपी अतिशय गावरान अशी आहे. आमच्याकडे याला सातळ किंवा डाळ असंही म्हटलं जातं. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे नावं या डाळीला दिले जातात. तर सर्वप्रथम रेसिपीसाठी आपल्याला येथे एक वाटी मुगाची डाळ सर्वप्रथम काढून घ्यायची आहे. डाळ काढून घेतल्यानंतर एकदा छान अशी निवडून घ्यायची, डिशमध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर यावर पाणी घालून आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची. डाळीवर पॉलिश किंवा केमिकल असल्यामुळं ती आपल्याला स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे. भिजण्यापूर्वी जर या पद्धतीने स्वच्छ करून घेतली, डाळ आपल्याला हाताने छान अशी चोळून घ्यायची. त्यानंतर त्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आणि त्यानंतर स्वच्छ पाणी यामध्ये ओतून यावर झाकण ठेवून आपल्याला कमीत कमी चार ते सहा तास भिजून घ्यायचं आहे. तर सकाळी भाजी बनवायची असेल तर रात्री डाळ हमखास भिजायला घालावी, म्हणजे सकाळी झटपट अशी तयारी होते. तर आपली सकाळची तयारी झालेली आहे, डाळसुद्धा छान अशी भिजून झालेली आहे. तर यामधलं सर्वप्रथम पाणी आपल्याला येथे काढून घ्यायचं आहे. तर डाळीमधलं सगळं पाणी काढून घेतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की डाळीचा पूर्ण कलर निघून गेलेला आहे आणि डाळ छान अशी स्वच्छ झालेली आहे. डाळीला फोडणी देण्यासाठी येथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतला. त्यानंतर येथे लसूण पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या आहे, कढीपत्ता धुवून घेतला आणि त्यानंतर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो येथे कट करून घेतलेले आहेत. तर अगदी बारीक नाही, मध्यम आकारामध्ये कट करून घ्यायचे. एवढी सगळी तयारी झाल्यानंतर आता सर्वप्रथम आपल्याला गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घ्यायचं. तेल छान असं गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये आपल्याला एका चमच्याच्या प्रमाणात जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरीची फोडणी सुंदर अशी लागते, त्यामुळं दोन्ही आपल्याला छान असं दोन्ही छान असं फुटल्यानंतर यामध्ये ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या. या पद्धतीने जर लसूण पाकळ्या ठेचून घातल्या तर त्या अतिशय सुंदर असा स्वाद देतात, त्यामुळे ठेचून घालाव्यात. त्यानंतर कट करून घेतलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा. सर्व आपल्याला येथे छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही येथे पाहू शकता की अगोदरच्या फोडणीमध्ये आपल्या लसणाला छान असा लालसर कलर आलेला आहे. आता कांदाही आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत येथे परतून घ्यायचा आहे. सर्व फोडणी आपण मध्यम गॅसवरच देऊन घेत आहोत. फक्त थोडंसं छान असं लालसर होईपर्यंत हे परतून घेतल्यामुळं आपली जी डाळ आहे तिची चव अतिशय सुंदर अशी लागते. तर कांदा येथे आपला छान असा परतून झाल्यानंतर यावर आपल्याला हळद पावडर घालून घ्यायची आहे. अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात हळद पावडर यावर घालून घेतली. फोडणीमध्ये छान असे आपल्याला हळद मिक्स करून घ्यायची. त्यानंतर कट करून घेतलेला टोमॅटो आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचा आहे. तर येथे मी दोन टोमॅटो छान असे कट करून घेतले. टोमॅटो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी डाळ छान अशी लागते, पण मुलांसाठी जर करत असाल तर टोमॅटो हमखास घालावा. आता टोमॅटो झटपट असा मऊ होण्यासाठी चवीनुसार सर्व मीठ येथे आपण एकत्रच घालून घेणार आहोत. तर सगळं मीठ घालून घेतल्यामुळं टोमॅटो झटपट असा मऊ होतो, फोडणी चवीलाही छान अशी उतरते. तर या पद्धतीने आपल्याला टोमॅटो छान असं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर धुवून घेतलेला कढीपत्ता आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचा. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर अवश्य यावेळेस कोथिंबीरसुद्धा घाला. तर यानंतर आपल्याला फोडणीमध्ये घालायचे आहे ते आवडीनुसार लाल तिखट. याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा यामध्ये घालू शकता. तर अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात येथे आपण लाल तिखट घालून घेतलं. सर्व छान असं फोडणीमध्ये मिक्स करून तेल सुटेपर्यंत आपल्याला ही मिरची पावडर तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. सर्व फोडणी आपली छान अशी तयार झाल्यानंतर यामध्ये धुवून घेतलेली डाळ आपल्याला घालून घ्यायची आणि तेलामध्ये दोन ते तीन मिनिट छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. तेलामध्ये किंवा फोडणीमध्ये झटपट अशी डाळ परतून घेतल्यामुळं ती छान अशी शिजली जाते आणि आपण घातलेल्या मसाल्याची चवसुद्धा त्यामध्ये उतरते. तर यामध्ये आपल्याला पाणी घालायची गरज नाही, कारण डाळीमध्ये ऑलरेडी थोडंसं पाणी राहिलेलं होतं, त्यामुळे यावर झाकण ठेवून फक्त आपल्याला हिची एक वाफ काढून घ्यायची आहे. तर छानपैकी एक वाफ आपण तीन ते चार मिनिटांसाठी मंद गॅसवर काढून घेतली. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोड्या प्रमाणात पाणी घालून ही शिजवूनसुद्धा घेऊ शकता. तर या पद्धतीने अगदी झटपट आपला डाळ कांद्याला फोडणी देऊन येथे मुगाच्या डाळीचा Dal-Kanda recipe तयार झालेली आहे. भाकरी चपातीबरोबर ही तुम्ही सर्व करू शकता. सकाळच्या घाईगडबडीमध्ये अतिशय झटपट पाच ते सात मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.